नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख यांचा नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार राज्यात पुढील 11 दिवस धोधो पाऊस कोसळणार, तर राज्यातील या जिल्ह्यांना अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सप्टेंबर महिन्याच्या मध्यावर आपण आहोत. सध्या काही भागात पावसाने विश्रांती घेतली तर कुठे रिमझिम पाऊस पडत आहे. अशात आता येत्या काळात पाऊस कसा असेल याबाबतचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. पुढचे 5 ते 6 दिवस हवामान कोरडं राहणार आहे. 20 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात कोरडं हवामान राहील. या काळात पावसाने विश्रांती पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र मुसळधार पाऊस कोसळणार आहे. पंजाबराव डख यांनी तसा अंदाज व्यक्त केला आहे. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर 21 तारखेनंतर पुन्हा एकदा राज्यात पाऊस बरसायला सुरुवात होणार आहे. 21 सप्टेंबरपासून चांगला पाऊस होण्याचा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. 21 सप्टेंबरपासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे. 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात महाराष्ट्रात धोधो पाऊस होणार आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांशी भागात पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार असून त्यामुळे नागरिकांनी अलर्ट राहावं असं पंजाबराव डख यांनी सांगितलं आहे. राज्यात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात 11 दिवस धोधो पाऊस कोसळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधीच सतर्क राहावं असा सल्ला डख यांनी दिला आहे. शेतकऱ्यांनी या काळात आपल्या पिकांची काळजी घ्यावी. उडीद, सोयाबीन ही पिकं शेतकऱ्यांनी काढून घ्यावीत. 21 तारखेनंतर जोरदार पाऊस होणार आहे, पण त्याआधी कोरडं हवामान असणार आहे. त्यामुळे या काळात काढणीला आलेली पिकं काढून घ्या असा सल्ला पंजाबराव डख यांनी दिला आहे. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात पावसाने होणार आहे. सुरुवातीचे 2 दिवस म्हणजेच 1 आणि 2 ऑक्टोबरला चांगला पाऊस होईल. त्यानंतर 7 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दरम्यान, 21 ते 23 ऑक्टोबर दरम्यान पुन्हा जोरदार पावसाची शक्यता आहे. तर यंदा नोव्हेंबरच्या सुरुवातीपासूनच गुलाबी थंडी अनुभवता येणार आहे.
5 नोव्हेंबरपासून कडाक्याच्या थंडीला सुरुवात होणार असल्याचा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.